नमस्कार, आज आपण घरी हिंग पावडर तयार करतो आहे. विकत तर हिंग मिळतोच, पण घरीसुद्धा तयार करणं तितकंच सोपं आहे. अशा पद्धतीचा हिंग, खडा हिंग आपल्याला विकत दुकानांमध्ये इझिली मिळून जातो. या हिंगाला मी थोडंसं आपटून छोटे छोटे बारीक तुकडे करून घेतलेले आहे या हिंगाचे. अशा पद्धतीने कडक असा हा हिंग असतो. पोळपाटाने त्याला पोळपाटावर लाटण्याने मारून घ्या आणि बारीक तुकडे करून घ्या. यामध्ये मी पस्तीस ग्राम रवा घातलेला आहे. तुम्ही साफ उडदाची डाळसुद्धा घालू शकता. छोट्या नैवेद्याच्या वाटीने पस्तीस ग्रॅम हे रवा आहे हा. मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर थोडासा टॅप टॅप करा, एकदम झाकण उघडू नका, नाहीतर हिंग थोडासा बाहेर सांडतो. आणि अशा पद्धतीने आपला हिंग छान तयार झालेला आहे. इतका सुगंध घरात पसरतो, इतका स्ट्रॉंग असतो हा हिंग विकतपेक्षा. नक्की करून पहा, फार सोपी पद्धत आहे. आणि त्याचप्रमाणे याला हवाबंद डब्या डबीमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहा. झाकणाला आणि मिक्सरच्या पॉटला जो हिंग लागलेला आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आणि आपली जी नेहमीच्या वापरातली डबी असते त्यामध्ये आपण तो भरून घेऊया. घरचा हिंग चांगला स्ट्रॉंग असतो, फार कमी वापरावा लागतो. विकत हा दुप्पट किमतीत मिळतो.